तर मुख्यमंत्री पदाचा तसं काही चर्चा किंवा कोणताही शब्द नाही.
नाही, कोणालाच नाही, कोणा त्यांचा आम्हाला नाही, आमचं त्यांना नाही.
महायुतीनं विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर आता सत्ता स्थापनेवरून तिढा निर्माण झालाय. 5 वर्षांपूर्वी भाजप आणि शिवसेनेत मुख्यमंत्रीपदावरून रस्सीखेच रंगली. आता पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावरूनच भाजप आणि शिवसेनेत चढाओढ सुरू झाली आहे. राज्यात बिहार मॉडेल राबवण्याचा आग्रह शिवसेनेचे नेते धरत आहेत. मात्र आम्ही शिंदेंना तसा काही शब्दच दिला नसल्याचं भाजपचं म्हणणं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं बोललं जातंय. यावर आता केंद्रीय मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवलेंनी भाष्य केलंय. विधानसभा निवडणुकीनंतर तुम्हाला मुख्यमंत्री करू असा शब्द भाजपकडून शिंदेंना दिला गेला नव्हता असं आठवलेंनी सांगितलं. त्यामुळे आठवलेंनी बिहार पॅटर्नची हवाच काढली आहे. मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच जाणार आहे तसा संदेश दिल्लीतून शिंदेंना देण्यात आलाय. त्यामुळे ते नाराज आहेत. आपल्याला दुसऱ्यांदा संधी मिळावी असं त्यांना वाटतं. शिवसेनेकडून बिहार फॉर्म्युला सुचवला जातोय, पण त्या फॉर्म्युलाचा विचार करण्यासारखी आत्ताची परिस्थिती नाही. सत्ता आल्यावर तुम्हालाच मुख्यमंत्री करू असं आश्वासन जेडीयूचे अध्यक्ष नितीश कुमार यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलं होतं. पण तशा प्रकारे शिंदेंना कोणताच शब्द देण्यात आलेला नव्हता. त्यामुळे बिहार पॅटर्नचा प्रश्नच येत नाही असं केंद्रीय मंत्री आठवले म्हणाले. आठवलेंच्या विधानानंतर शिवसेना नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. आठवले साहेब आता का बोलू लागले आहेत त्याची मला कल्पना नाही. मुख्यमंत्री ठरवण्याच्या प्रक्रियेत त्यांची कोणतीच भूमिका नाही. या प्रक्रियेत सहभाग असलेल्यांनी बोलल्यास त्याला महत्त्व आहे, अशा शब्दात शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी आठवलेंना प्रत्युत्तर दिलंय. रामदास आठवलेंबद्दल आदर आहे, पण त्यांच्या सल्ल्याची गरज नाही. आमच्या पक्षाचा निर्णय आम्ही घेऊ असं उदय सामंत म्हणाले. Bureau report, Maharashtra news 24.